श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकर पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अठरा जून रोजी आहे निर्जला एकादशी. त्याचबरोबर या दिवशी धनवृद्धीसाठी काही गोष्टी केल्या तर नक्कीच धनवृद्धी होणार आहे. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. तर कुठली गोष्ट करायची आहे त्यामुळे घरात लक्ष्मी सदैव नांदेल, तर ती गोष्ट जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. निर्जला एकादशीचं व्रत आणि दार दानधर्म याला विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केले केले तर ते अतिशय प्रभावी मानले जातात. हे उपाय केल्याने तुमच्यावर देवी लक्ष्मीची कृपा राहणार आहे. तर जे तुम्ही लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी निर्जला एकादशीला करू शकता ते उपाय तुम्ही नक्की करा. बघा, वर्षभरात केल्या जाणाऱ्या चोवीस एकादशींपैकी निर्जला एकादशी ही सर्वात महत्त्वाची मानली जाते. या दिवशी निर्जला व्रत केल्यानं भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीही प्रसन्न होत असते. लक्ष्मी देवीच्या कृपेने तुमच्या घरात सुख समृद्धी देखील नांदत असते. आर्थिक संकट दूर होऊन नोकरी व्यवसायात प्रगती होईल. त्याचबरोबर निर्जला एकादशीला पूजा आणि दानधर्म देखील केल्यानं माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा तुमच्यावर कायम राहणार आहे आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबात आनंदाचा वर्षाव देखील देखील होणार आहे. तर काय उपाय करायचा आहे तो देखील आपण जाणून घेऊया. तर बघा, निर्जला एकादशीला पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यानं माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. त्याचबरोबर या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाला दूध दुधात पाणी मिक्स करून हे पाणी आणि दूध मिश्रित हे अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर उदबत्ती लावून पिंपळाच्या झाडाची विधिवत तुम्हाला पूजा देखील करायची आहे. असं केल्यानं तुमची संपत्ती वाढणार आहे आणि माता लक्ष्मीचाही तुमच्या घरात सदैव वास राहणार आहे. त्याचबरोबर निर्जला एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पूजेमध्ये कवड्यांचा वापर केले करणं अत्यंत शुभ मानलं जातं, कारण माता लक्ष्मीला आकर्षित करून घेण्याची क्षमता ही त्या कवड्यांमध्ये असते. हळदीच्या सात गाठी सात पिवळ्या कपड्यात जर गुंडाळून लक्ष्मी देवीची जर पूजा केली तर पूजेनंतर न करायचे आहे आणि पूजेनंतर हे पिवळे वस्त्र जे आहे सर्व साहित्यासोबत आपले जे कुठे तुम्ही पैसे ठेवत असाल कपाटात त्या ठिकाणी तुम्हाला हे ठेवायचं आहे. असं केल्याने तुमची जी काही संपत्ती आहे, जे काही धन आहे त्यात नक्कीच संपत्तीत वाढ होणार आहे. लक्ष्मी देवी तुमच्यावर सदैव याने प्रसन्न होणार आहे. तेच बरोबर काही मंत्राचा जप देखील करणं तितकंच महत्त्वाचं आहे. निर्जला एकादशीच्या दिवशी सकाळी सर्वप्रथम उठून दोन्ही हात जोडून आणि तळवे बघून या मंत्राचा पाच वेळा नक्की जप करा. तर तो मंत्र असा आहे: कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंद प्रभाते करदर्शनम. असं केल्यानं तुम्ही तुम्हाला काही टेन्शन असेल, काही तणाव असेल तर त्याने तुम्ही मुक्त होणार आहे आणि तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदणार आहे. त्याचबरोबर तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि या दिवशी जर तुळशीची पूजा केली ना तर माता लक्ष्मी देखील प्रसन्न होत असते. निर्जला एकादशीला सकाळी स्नान करून तुळशीला कच्चे दूध अर्पण करायचे आहे. पाणी अर्पण करायचं नाही, लक्षात घ्या, कच्चे दूध तुम्हाला अर्पण करायचे आहे. या उपायाने देखील माता लक्ष्मी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. आणि यानंतरचा उपाय आहे अत्यंत महत्त्वाचा असा हा उपाय आहे. निर्जला एकादशीला जलदान करणं हे महादान मानलं जातं. या निमित्ताने काही लोक पानपोई बसून लोकसेवा देखील करत असतात. यासोबतच तुम्ही मंदिरात सरबत देखील वाटू शकता. अगदी तुम्हाला जे शक्य होईल ना ते तुम्ही या दिवशी पाणी जरी दान केलं ना, एखाद्याला पाण्याची बॉटल जरी घेऊन दिली तरी देखील चालणार आहे. या पद्धतीने तुम्ही सरबत वाटू शकता, पाणी बॉटल, पाणी काहीही द्यायचं आहे. या उपायानं माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न होता होतात आणि तुमच्या कुंडलिकेतील जे काही चंद्रदोष आहे तो देखील याने दूर होणार आहे. यामुळे हा उपाय नक्की करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.